नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण वजन कमी करण्यामध्ये एक नवीन माहिती बघणार आहोत, ती म्हणजे तुमच्या स्वयंपाकघरातील हे काही पदार्थ आहेत जे तुमचं वजन कमी करू शकते. तर मंडळी, सध्याच्या काळात आपल्या सगळ्यांनाच बैठ्या जीवनशैलीचा अगदी सवय लागली आहे. ऑफिस, घर कुठेही असलो तरी देखील आपण दिवसातील बरेच तास एकाच ठिकाणी तासन तास बसून घालवतो. दिवसातील काही तास सतत एकाच ठिकाणी बसून राहिल्याने पोट, कंबर आणि मांड्यावरील चरबी वाढण्याची समस्या सतावते. विशेषतः मोठ्या जीवनशैलीमुळे, चुकीच्या खाण्याच्या सवयीमुळे आणि शारीरिक हालचालीच्या कमतरतेमुळे आपल्याला हा त्रास सहन करावा लागतो. पोट, कंबर आणि मांड्यावरील चरबी वाढल्याने आपल्या शरीराचा आकार बिघडून बेढप दिसू लागतो. शरीराचा बिघडलेला आकार सुधारण्यासाठी आपण जिममध्ये जातो. जिममध्ये काही वेळा तासन तास एक्सरसाइज व डाएट करून देखील ही शरीरावरील अतिरिक्त चरबी काही केल्या हटत नाहीच. मंडळी, डॉक्टर यांनी एक पोट, कंबर आणि मांड्यावरली चरबी कमी करण्यासाठी डाएट व एक्सरसाइजसोबत एक खास घरगुती उपाय देखील सांगितलेला आहे. पोट, कंबर आणि मांड्यावरील चरबी कमी करण्यासाठी स्वयंपाकघरातील मसाल्याच्या डब्यातील काही मसाले फायदेशीर ठरू शकतात. हे मसाले फक्त चयापचय क्रियेची वेगच वाढवत नाही, तर नैसर्गिकरित्या चरबी जाळण्याची प्रक्रिया देखील अधिक वेगवान करतात. स्वयंपाकघरातील मसाले आपल्याकडे कायम असतात, त्यामुळे आपण दररोज हे उपाय न चुकता करू शकतो. मसाल्याच्या डाळीतील कोणत्या मसाल्यांनी पोटाची चरबी, कंबर आणि मांड्यावरली साठलेली चरबी हळूहळू कमी होऊ लागते ते आता आपण बघणार आहोत. तर सर्वप्रथम मंडळी, दालचिनी, मेटाबॉलिझम वाढवणारे नैसर्गिक बूस्टर. दालचिनी फक्त पदार्थाची चव वाढवण्यासाठीच नाही, तर पोटाची चरबी कमी करण्यासाठी देखील फायदेशीर आहे. यात थर्मोजेनिक गुणधर्म असतात, जे शरीरातील चरबी जाळण्याची प्रक्रिया वेगवान करतात. दररोज सकाळी रिकाम्या पोटी एक कप कोमट पाण्यात अर्धा चमचा दालचिनी पावडर मिसळून प्यायल्याने मेटाबॉलिझम ॲक्टिव्ह होतो. हे रक्तातील साखर नियंत्रणात ठेवतात आणि इन्सुलिनची पातळी संतुलित करते, ज्यामुळे चरबी कमी होऊ लागते. दालचिनी पावडर आपण चहा, ओट्स किंवा डाळीतही घालून खाऊ शकतो. नंतर आहे मंडळी काळी मिरी. मंडळी, चरबीच्या पेशीवर थेट परिणामकारक काळी मिरीमध्ये पायपरिन नावाचा एक घटक असतो, जो चरबीची पेशी तयार होण्यापासून थांबवतो. त्याचबरोबर ते पचनक्रिया सुधारते आणि मेटाबॉलिझमला ॲक्टिव्ह करते. यामुळे शरीरात साठलेली चरबी हळूहळू कमी होऊ लागते. आपण काळी मिरी सॅलेड, ताक किंवा लिंबू पाण्यात मिसळून पिऊ शकतो. दररोज फक्त एक चिमूटभर काळी मिरी तुमची कंबर आणि पोटाची चरबी बऱ्याच प्रमाणात कमी करू शकतात.
नंतर आहे ओवा. मंडळी, पचनसोबत चरबीही कमी होते. ओवा हा एक उत्तम घरगुती उपाय आहे जो पोटाची चरबी लवकर कमी करू शकतो. ओवा नियमित खाल्ल्याने पचनक्रिया सुधारते आणि शरीरातील विषारी घटक बाहेर काढते. दररोज सकाळी रिकाम्या पोटी एक ग्लास कोमट पाण्यात रात्रभर भिजवलेला ओवा गाळून प्यायल्याने पोट हलके होते आणि वजन कमी करण्यास मदत होते. आता चरबी उतरण्यासाठी हा अत्यंत फायदेशीर असा उपाय आहे. नंतर आहे मंडळी बडीशोप. मंडळी, वजन कमी करण्यासाठी फायदेशीर असलेली बडीशोप बहुतेकदा आपण माउथ फ्रेशनर म्हणून खातो, पण ती चरबी कमी करण्यातही असरदार आहे. बडीशेप शरीरातील पाण्याचं अतिरिक्त प्रमाण म्हणजे की कमी करते आणि पचनसंस्था मजबूत बनवते. दररोज एक चमचा बडीशोप पाण्यात उकळून गाळून घ्या आणि सकाळी संध्याकाळी घ्या. याची चवही चांगली असते आणि पोटाची चरबी हळूहळू कमी होऊ लागते. आता यानंतर मंडळी, वेट लॉससाठी हे मसाले कसे फायदेशीर आहेत? तर मंडळी, आता बघायला जायचं या मसाल्यामध्ये अँटी ॲसिड्स आणि थर्मोजेनिक म्हणजे की हे गुणधर्म असतात जे तुमच्या शरीराचे मेटाबॉलिझमचा वेग वाढवतात आणि मेटाबॉलिझम वाढतंच, शरीर अधिक ऊर्जा वापरते आणि चरबी जाळण्याची प्रक्रिया जसं की फॅट बर्निंग प्रोसेस असं त्याला वेगवान होते. ह्याच कारणामुळे हे मसाले अतिशय फायदेशीर ठरतात. ह्या मसाल्यांचा दररोज आहारात वापर केल्यास पोट आणि कमरेची चरबी कमी होऊ लागते आणि शरीर स्लिम दिसू लागते. हे मसाले योग्य प्रमाणात आणि योग्य वेळी खाणे खूप महत्त्वाचे असते. कोणत्याही गोष्टीची अतिरिक्त हानिकारक ठरू शकते. दालचिनी आणि ओवा सकाळी रिकामे पोटी घेणे सर्वात फायदेशीर ठरते. तर काळी मिरी आणि बडीशोप दिवसातून कधीही जेवणात मिसळून खाऊ शकता. नेहमी ताजे आणि चांगल्या प्रतीचे मसाले वापरा. आठवड्याभरात किंवा दोन आठवड्यात फरक दिसू लागेल, पण त्यासाठी तुम्ही संतुलित आहार आणि थोडीफार एक्सरसाइज करणे देखील आवश्यक असते. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती वजन कमी करण्यासंदर्भात. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे, त्यामुळे एकदा हे करण्या अगोदर डॉक्टरचा सल्ला नक्की घ्या. धन्यवाद.